नमस्कार, Sarvmanthan news महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत. पाहुयात आजची सविस्तर बातमी.
2 डिसेंबर रोजी राहुरी नगर परिषदेची निवडणूक होत आहे. या निवडणुकीदरम्यान प्रभाग क्रमांक 6 मधील उमेदवार राजूभाऊ उंडे व महिलामध्ये मनीषा बर्डे ह्या उभ्या आहेत. आपण यांच्याशी चर्चा करणार आहोत की ते मतदारांपर्यंत कशा प्रकारे पोहोचत आहे. तर राजूभाऊ, तुम्ही भारतीय जनता पार्टीकडून उमेदवारी करत आहात, यापूर्वी तुम्ही नगरसेवक राहिलेले आहात, तर आपण मतदारांपर्यंत कशा प्रकारे पोहोचत आहात?
आम्ही साधारणतः एक 15 दिवसापासून प्रचाराला सुरुवात केली आहे. मतदारापर्यंत आम्ही घरोघरी जाऊन मतदारांचे काय समस्या त्या ऐकून घेऊन प्रत्येक मतदाराला भेटून त्याच्या समस्या ऐकून घेत आहेत. आतापर्यंत जवळजवळ सर्व प्रभाग आमचा पूर्ण झालेला आहे, एक फेरी पूर्ण झाली आहे.
आपल्या प्रभागामध्ये साधारण किती मतदार आहेत आणि यामध्ये पुरुष किती आहेत आणि स्त्री किती आहेत?
आमच्या प्रभागात एक्झॅक्ट 2700 मतदार असून साधारणतः स्त्रियांचं प्रमाण आहे जास्त आहे. स्त्रिया साधारणतः 375 आणि साधारणतः 1325 पुरुष आहेत.
आपल्या प्रभागामध्ये असं काय काम आहे? तुम्ही प्रभागामध्ये प्रचार फेरी काढत असताना आपल्याला असं काय जाणवतंय का काही नागरिक समस्या काय आहेत?
नागरिकांच्या प्रथम समस्या मोठी म्हणजे ते प्रत्येक जण बोलते की रस्ते आमचे खराब आहे. आता आमचे मार्गदर्शक दादा पाटील सोनवणे यांनी आम्ही ज्या ठिकाणी आता उभा आहोत त्या ठिकाणी एक नामदार साहेबांच्या माध्यमातून व कर्डिले साहेबांच्या माध्यमातून त्यांनी एक कॉन्क्रीटीकरणाचा एक मोठा रस्ता केला. त्याचं एक उदाहरण असं आहे की कर्डिले साहेब असताना बरेचसे रस्ते मंजूर झाले आहे, काही आता प्रलंबित आहेत, प्रलंबित मंजूर आहेत, पण ते आता आचारसंहिता लागल्यामुळे ते काम होऊ शकत नाही. पण आचारसंहिता संपल्यानंतर ते लगेच कामाला सुरुवात होणार आहे.
सदरची निवडणूक ही भारतीय जनता पार्टीची निवडणूक राहुरी नगर परिषदेची ही नेमकं कोणाच्या मार्गदर्शनाखाली होत आहे?
ही माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील व स्वर्गीय कर्डिले साहेब यांचे चिरंजीव अक्षय दादा कर्डिले, सुजय दादा यांच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न करेल.
गेली 8 ते 9 वर्षानंतर राहुरी नगर परिषदेची निवडणूक होत आहे. 5 वर्षाचा टर्म संपल्यानंतर 3 ते 4 वर्ष प्रशासकाचा काळ होता. त्या काळामध्ये नागरिकांना काय समस्या आपल्याला जाणवल्या आणि नागरिक आपल्याला सांगतात की आपल्या ह्या या समस्या आहेत?
साधारणतः 4 वर्ष प्रशासकीय राज होतं. त्या प्रशासकीय राजमध्ये मुख्यतः नागरिकांना की नगरपालिकेत खूप बहुतांश ठिकाणी अडवणूक होत होती. त्यात त्या सॉफ्टवेअरचा प्रॉब्लेम असो किंवा जिथं बिलिंगला गेले कोणते नगरपालिकेचं बिलिंग असो, म्हणजे ते नळपट्टी असो, घरपट्टी भरायला गेले असो, की तिथं सॉफ्टवेअर चालत नव्हतं. 2-2 तास त्यांना रांगेत उभं राहावं लागायचं. कधी कधी त्यांना उद्या या परवा या 8-8 दिवस त्याच्यात जायचे. तो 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 फार मोठा विषय आहे. आणि तिथं प्रशासक असल्यामुळं की कुणीच की एखादा प्रश्न विचारला कोणत्या बाबतीत, समजा घंटागाडी काय येत नाही, ते त्यांना उत्तर मिळत नव्हती गोष्ट.
आपल्या प्रभागामध्ये घरकुल योजना यामध्ये काही सर्वसामान्य नागरिकांना जागा उपलब्ध नसल्यामुळे त्यांना घरं मिळत नाही की तर काही अडचणी आहे असं काही लोक सांगतात की आपण त्याबाबत काय पाठपुरावा करणार आहात?
तर ह्याबाबत नामदार साहेब आणि अक्षयदादा कर्डिले तसेच सुजयदादा विखे यांनी बऱ्याच ठिकाणी जी गव्हर्नमेंटच्या जागा आहेत त्या ठिकाणी घरकुल योजना राबवण्याचा त्यांचा प्रयत्न राहील. त्या स्टेशनचा भाग असेल, त्या स्टेशनमध्ये त्यांची आता गव्हर्नमेंटची भरपूर जागा आहे, त्या समजा नगरपालिकेला हस्तांतरित करून त्या ठिकाणी घरकुल कसे बांधता येईल ह्यासाठी ती प्रयत्नशील राहतील.
निश्चितच राजू भाऊ, आपण छानपैकी माहिती दिली आहे. आता आपण महिला उमेदवार आहेत मनीषा ताई बर्डे यांच्याशी चर्चा करणार आहोत. ताई, आपण मतदारांपर्यंत पोहोचला आहात का आणि मतदारांच्या महिला भगिनींच्या काय समस्या आहे? तुम्ही महिला बचत गट किंवा काय इतर काही असे उपयोजना राबवण्यासाठी काही प्रयत्न करणार आहात का निवडून आल्यानंतर?
हो, नक्कीच. मी आपल्या महिलांसाठी आणि खरं तर महिलांच्या सुरक्षेचा विचार केला पाहिजे. सध्याच्या जी मालेगावची जी घटना झालेली आहे त्याला अनुसरून आम्ही जास्तीत जास्त महिलांच्या सबलीकरणाचा विचार करणार आहोत आणि त्याचबरोबर महिलांचे आणखी आर्थिक त्यांची दृष्टी सुधारवण्यासाठी बचत गट वगैरे त्या माध्यमातून आम्ही त्यांची प्रगती करण्याचा नक्कीच प्रयत्न करू.
निश्चितच ताई, आपण अतिशय सुंदर मुद्दा घेतला आहे की मालेगाव घटना ही महाराष्ट्राला हादरून टाकणारी घटना आहे. त्या घटनेमुळे अनेकांना शोक म्हणजे अक्षरशः धक्का बसला आहे. तो आपण हा मुद्दा उपस्थित केला. शहरामध्ये काही सीसीटीव्ही कॅमेऱ्याचं पण नियोजन करू शकणार का तुम्ही?
हो, नक्कीच. कारण की ही आता ह्या काळाची गरज वाटायला लागली, कारण की मुली सुद्धा आता सुरक्षित नाहीये. छोट्या छोट्या मुलींना सुद्धा आता संरक्षण देणं हे महत्वाची गोष्ट आहे आणि त्यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्न करणार.
निश्चितच ताई, आपल्या या प्रभागातले माजी नगरसेवक आणि माजी विरोधी पक्षनेते, कायम माजी विरोधी पक्षनेत्याची त्यांनी भूमिका बजावलेली आहे नगरपालिकेमध्ये आणि त्यांनी खरोखरच त्यांचं जे काम आहे ते चांगल्या प्रकारे आहे असं विरोधकही म्हणतात. तर आपण आता यावेळेस जरी आपल्याला उमेदवारी नसली तरी पण आपलं जे नातं आहे, आपण मेवणे दाजी एकमेकाचे घरातले संबंध आहात आणि तुम्ही तुमच्या प्रभागामध्ये नगरसेवक असताना असे काय काम मार्गी लावलं?
नमस्कार, मी शिवाजी सोनवणे. मी राहुरी शहरामध्ये रस्ते, बंदिस्त गटारी, घंटागाडी, नंतर जे स्ट्रीट लाईट लावायचे त्याचे 400-500 स्ट्रीट लाईट लावले आणि माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील, माजी कैलासवासी आमदार कर्डिले साहेब आणि खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्या प्रयत्नातून जे कामं पेंडिंग राहिलेले आहेत ते रस्त्याचं आहे, ते आम्ही रस्त्याचे कामं चालू केलेत. काँक्रिटीकरण राहुरी शहरासाठी कालच माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटलांनी भारतीय जनता पक्षाचा मेळावा घेऊन कार्यकर्त्यांना राहुरी ज्ञानेश्वर चित्र मंदिरमध्ये सांगितलंय का आपण 1500 कोटी रुपये राहुरी शहराला देऊन सर्व रस्ते काँक्रिटीकरण करू. त्याच्यात मळ हद्द आहे, नवीन वसाहत आहे, बोळी ज्या राहुरी शहरात ज्या बोळीबाळी आहेत तिथं पण काँक्रिटीकरण परत करायचं. राहुरी शहरातले रस्ते डांबरीकरण टिकत नाही. 40 ते 50 वर्षाचं डांबर कायम वाहून जातं केलेलं 40-50, तर ते न करता डायरेक्ट काँक्रिटीकरण करायचे. त्यांनी आता आम्हाला पैसे दिले कमीत कमी 2.5-3 कोटी रुपये. त्यातून आम्ही शुक्लेश्वर मंदिर ते कानिफनाथ चौक हा एक मोठा रस्ता काँक्रिटीकरण केला त्यांच्या निधीतून. नंतर विद्या मंदिर शाळेपासला एक काँक्रिटीकरण केला. अनिल तनपुरे कॉलनी मधला एक रस्ता काँक्रिटीकरण केला. असे सगळेच रस्ते आम्हाला राहुरी शहरातले काँक्रिटीकरण करायचं. एकलव्य वसाहतीमधले जे जुन्या इमारती झाल्या त्या राहुरी नगरपालिकेने बांधून दिल त्या, तिथं नवीन फ्लॅट सिस्टीम बांधून तिथल्या सर्व जनतेला, एकलव्य वसाहतीच्या जनतेला नवीन फ्लॅट सिस्टीम बांधून सरकारच्या माध्यमातून आपले भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदी यांच्या घरकुल योजनेचं ते लाभ तिथं सर्व जनतेला देण्यात येणार आहे. त्या सरकारी जागेवर नवीन घरकुल बांधून देण्याचा आमचा प्रयत्न राहील. आमचा जो आता नवीन जो हे राहील, त्याला काय म्हणतात आपलं मॅनिफेस्टो, बायोडाटा आम्ही जो प्रसिद्ध करणार आहे त्याच्यामध्ये सर्व माहिती आता येणार आहे. आणि महिलांसाठी, मुलींसाठी, मुलांसाठी जे CCTV लावायचे, कारण का सध्या राहुरीत शहरात असो किंवा पूर्ण महाराष्ट्रात असो, जे काही घटना घडतात ते इतक्या म्हणजे जीवाला लागून जातात, काळजाला लागून जातात. ते बंद होण्यासाठी सर्व राहुरी शहरातले शाळा, कॉलेज, ज्या बालवाडी आहे, तिथं CCTV लावण्याचा आम्ही आमच्या काळामध्ये मागील 5 वर्षामध्ये आम्ही ठराव केला, राहुरी शहरामध्ये सगळीकडे CCTV लावायचे. त्या आता चालू याच्यामध्ये आम्ही प्रयत्न करून राहुरी शहरामध्ये माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या फंडातून, पालकमंत्र्याच्या फंडामधून CCTV लावण्याचा प्रयत्न करणार. त्यांनी पण मान्यता दिलेली आहे. असे बरेच काम आहे. राहुरी शहरामधला पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटलाय, पण ते काय झालंय त्याचं गढूळ पाणी आणि गटरीचं पाणी एक होऊन ते काही लोकांना, जनतेला मिळतंय, ते बंद करणार. नवीन पाईपलाईन चालू करायचा प्रयत्न आमचा काही ठिकाणी केलाय चालू, आम्ही काही ठिकाणी राहिले तो करणार. 130 कोटी रुपये बंदिस्त गटरीसाठी आम्ही मंजूर केले माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी आणि उपमुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदे यांनी नगरविकास खात्यातून आम्हाला जे काही भरीव मदत केली, त्यामधून राहुरी शहराचा पहिल्या टप्प्याचं 94 कोटीचं काम पूर्ण झालंय. आणि पुढचा टप्पा जो आहे 30 ते 35 कोटीचा, तो आता लवकरात लवकर चालू होईल. हा पूर्ण झाल्यानंतर राहुरी शहरातले सर्व रस्ते आम्ही कॉन्क्रिटीकरण करणार आणि राहुरी शहर एक सुजलाम सुफलाम आणि स्मार्ट सिटी, मागच्या नगराध्यक्षांनी स्मार्ट सिटी म्हटले, पण आम्ही करून दाखवणार राहुरी शहर स्मार्ट सिटी. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
निश्चितच तुम्ही नगरपालिकेमध्ये विरोधी पक्ष नेत्याची भूमिका बजावलेली आहे आणि त्यावेळेस तुम्ही असताना असं सीसीटीव्ही कॅमेऱ्याचं, तुम्ही विरोधी पक्ष नेते असताना सीसीटीव्ही कॅमेऱ्याचा ठराव मंजूर झाला, मात्र ते सीसीटीव्ही कॅमेरे का लावले गेले नाही?
ठराव मंजूर केला. आता कसं आहे, काही गोष्टी अशा असतात, आम्ही 7च नगरसेवक विरोधी पार्टीचे निवडून आलो होतो आणि त्यांचे 17 16 नगरसेवक होते. ठराव केला, सगळे बहुमताने मंजूर केला ठराव एकमताने. पण काही गोष्टी अशा असतात, ऍडजस्टमेंट खूप मोठी चालती राहुरी नगरपालिकेत. या ऍडजस्ट मध्ये तू करायचं, तू ठेका घ्यायचा का मी ठेका घ्यायचा, याच्यामध्ये 5 वर्ष निघून गेले, सीसीटीव्ही लावायचं राहून गेलं. आपण आता आम्ही यावेळेस भारतीय जनता पक्ष कमळाच्या चिन्हावर उभे आहे आम्ही सर्व 24च्या 2525 नगरसेवक नगराध्यक्ष. आम्ही आले आल्या पहिलं सीसीटीव्हीचा ठराव परत मंजूर करून माननीय पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटलांच्या पालकमंत्र्यांच्या डीपीसी मधून आम्ही सीसीटीव्ही राहुरी शहरात लावणार. राहुरी कॉलेज असो, विद्या मंदिर असो, प्रगती शाळा असो किंवा मराठी शाळा असो किंवा बालवाडी असो, काही खाजगी शाळा इंग्लिश मीडियम चालू झाल्या, सर्व ठिकाणी आम्ही सीसीटीव्ही लावण्याचा प्रयत्न करणार आहोत.
निश्चितच आपण आपले जे विचार आहे किंवा आपण जे काम करणार आहात ते निश्चितच वाखाणण्याजोगं आहे. Sarvmanthan news Maharashtra, Rahuri, Ahilyanagar.
Sarvmanthan news महाराष्ट्राला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.